आणि यानंतर आपण जाणार आहोत dadar इथल्या shivaji park स्मारकावर.
दिला, शपथविधी कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर राज्यपाल जे ते dadar येथील स्मारकांच्या दौऱ्यावर असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
राज्यपाल यांनी कार्यभार आज स्वीकारल्यानंतर महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी सध्या
त्यांनी आता राज्यपालांकडून स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी असलेल्या सावरकरांच्या पुतळ्याला तिथे अभिवादन करण्यात आलेलं आहे, पुष्पहार जे घालण्यात आलेला आहे.
अतिरिक्त कार्यभार ज्यांच्याकडे देण्यात आलेला आहे ते देवव्रत आचार्य सध्या दादरमधील सावरकर स्मारकामध्ये पोहोचलेले आहेत.
आपल्याला मंत्री mangalprabhat lodha सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळतात आहेत.
आज त्यांनी त्यांच्यावर अतिरिक्त कार्यभार हा maharashtra राज्याचा सोपवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वेळापूर्वीच shivaji park इथे जाऊन chhatrapati shivaji महाराजांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण केलेला होता आणि त्यानंतर आता ते dadar इथल्या स्वातंत्र्यवीर vinayak damodar savarkar यांच्या स्मारकाच्या ठिकाणी देखील पोहोचलेले आहेत आणि इथे देखील त्यांनी आता सावरकरांच्या या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलेला आहे.
एकंदरीत जसवंत मी
यावेळेला त्यांच्यासोबत मंत्री mangalprabhat lodha हे देखील आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय सावरकर स्मारकातील काही पदाधिकारी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथूनच जवळ असलेल्या चैत्यभूमीवर देखील जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील राज्यपाल हे अभिवादन करणार आहेत. दरम्यान सावरकर स्मारकामध्ये जी काही शिल्प आहेत, जी काही चित्र रेखाटण्यात आलेली आहेत, या सगळ्याची माहिती सध्या या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात येते.